नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, ओली भांडी पुसण्यासाठी तसेच किचनची स्वच्छता करण्यासाठी आपण जे कापड किंवा टॉवेल म्हणजे जे किचन नॅपकिन वापरतो त्याच्या स्वच्छतेकडेही लक्ष दिले पाहिजे. काही लोक एकच टॉवेल अनेक दिवस वापरतात, त्याने स्वच्छता करतात, ते धुत पण नाहीत, पण असे करणे अयोग्य आहे. हे कापड किंवा किचन नॅपकिन नियमित धुतले पाहिजेत. तर आपण किचनची बरेचदा पूर्ण स्वच्छता करतो, पण या लहान सहान गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करतो. टीप नंबर 2, किचनमधील वेस्ट ओला कचरा टाकण्यासाठी वगैरे जो डस्टबिन वापरला जातो तोही वेळोवेळी धुवून निर्जंतुक केला पाहिजे, कारण त्यावर असंख्य बॅक्टेरिया असू शकतात, त्याच्या संपर्कात आल्याने आपण आजारी पडू शकतो. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी अतिशय खास टीप नंबर 3, भांडी घासण्यासाठी जो स्पंज वापरला जातो तोही स्वच्छ ठेवला पाहिजे. भांडी घासल्याने तो स्पंजही घाण होतो, त्यावर अनेक बॅक्टेरिया असू शकतात, त्यामुळे तो स्पंज वेळोवेळी धुतला पाहिजे, तसेच ठराविक काळाने तो बदललाही पाहिजे. तर तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 4, भाज्या फळे चिरण्यासाठी ज्या चॉपिंग बोर्डचा आपण वापर केला जातो किंवा करतो तोही स्वच्छ ठेवणे अतिशय महत्त्वाचे असते. लाकडाच्या चॉपिंग बोर्डवर मोठ्या प्रमाणात बॅक्टेरिया असू शकतात, तोही नियमित धुवून स्वच्छ ठेवला पाहिजे. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 5, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा बरेच वेळा मसाले करपतात, म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीमध्ये घातले तर मसाले अजिबात करपत नाहीत आणि त्याचा स्वादही त्या पदार्थामध्ये उतरतो. स्वयंपाकघरामध्ये अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 6, भाज्या करताना सर्व भाज्या कुकरमध्ये वाफवून मगच फोडणीस घाला, यामुळे आपल्या गॅसची बचत होते. अशा भाज्यांना तेल देखील कमी लागते किंवा बसवते. अतिशय खास टीप नंबर 7, अगदी हॉटेलसारखी बटाटा भजी घरी बनवायची असेल तर भजी करताना बेसन पिठात 1 चमचा दही त्यामध्ये घालावे, यामुळे बटाटा भजी छान कुरकुरीत असे होतात.
अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 8, कोणताही गरम पदार्थ मिक्सरमध्ये वाटायला घेऊ नये. तो थंड करून मगच मिक्सरमध्ये वाटावा. मिक्सर एकदम जलद गतीवर फिरवत असताना तो सुरू अथवा बंद करू नये, त्यामुळे मिक्सरच्या मोटरीवर प्रेशर येते. सुरुवातीला हळू, मग मध्यम आणि शेवटी जलद गतीनेच मिक्सर फिरवावा. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 9, पाटवडीसारखे घट्ट दही लावण्यासाठी विरजण लावताना दूध जास्त गरम नसावे. मध्यम गरम दूध असेल त्यावेळेस त्यामध्ये 2 चमचे दही घालून छान हलवून गरम जागेवर झाकून ठेवावे. यामुळे सकाळी छान घट्ट दही लागलेलं असतं. ज्यांना नॉनव्हेज खायला आवडतं त्यांच्यासाठी खास टीप नंबर 10, फिश करी बनवताना फिश करीमध्ये नारळाऐवजी नारळाचे दूध घातले तर करी छान होते. फिश करीमध्ये 2 ते 3 त्रिफळा टाकले तर फिश करी आणखीनच टेस्टी लागते. टीप नंबर 12, वर्षभराच्या साठवणीच्या डाळींना कीड लागू नये यासाठी त्यात तमालपत्र व कडुलिंबाची पाने टाकून ठेवावी किंवा उन्हामध्ये 2 ते 3 वेळा छान डाळी वाळवून साठवून ठेवा. यामुळे देखील डाळी आपल्या वर्षभर खराब होणार नाहीत. तर पावसाळ्यामध्ये डाळी व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 13, तुळशीच्या पानाचा रस भाजलेल्या जागी लावल्यास जखमेचा डाग राहत नाही. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 14, चपाती बनवण्यासाठी लागणाऱ्या सुक्या पिठाला एक वेगळा डब्बा करा आणि तो एकदाच भरून त्यामध्ये ठेवा. चपाती बनवताना कणिक व सुके पीठ वेगवेगळे ठेवल्यामुळे गॅस ओट्यावर जास्त राडा होत नाही. तर आपला पण गॅस ओटा स्वच्छ राहण्यासाठी ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. टीप नंबर 15, गुळाच्या पोळ्या बनविण्यासाठी कणिक मळताना त्या कणकेमध्ये 2 चमचे बेसन पीठ घालावे. यामुळे गुळाच्या पोळीतून गूळ बाहेर येणार नाही व पोळी चवीला पण यामुळे टेस्टी अशी लागते. अतिशय खास टीप नंबर 16, चटणी, वाटण किंवा अन्य कोणतेही चिकट घट्ट पदार्थ मिक्सरमध्ये आपण वाटत असतो तेव्हा काम झाले की भांड्यात थोडं पाणी घालून मिक्सर पुन्हा फिरवावा, जेणेकरून त्या पातीला लागलेले किंवा चिटकलेले पदार्थ निघतील आणि मिक्सरचं भांडं आपलं स्वच्छ होईल. तर मिक्सरवरती कोणतंही वाटण वाटल्यानंतर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 17, मिक्सरवर तासाभराचं काम असेल तर मध्ये मध्ये त्याला थोडीशी विश्रांती द्या. काही वेळासाठी मिक्सर बंद करावा, कारण तासभर सलग चालवल्याने मिक्सरच्या मशनीवर परिणाम होतो. टीप नंबर 18, किचनच्या साफसफाईत फ्रीजच्या सफाईचाही समावेश आहे, कारण त्यात भाज्या, फळे, इतर अन्नपदार्थ, दूध आपण स्टोअर केले जातात किंवा करतो. तर आठवड्यातून किमान एकदा तरी फ्रीज स्वच्छ केलाच पाहिजे. टीप नंबर 19, पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडेसे बेसन कालवून त्यात मिसळावे व नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत असा होतो व तो तव्याला अजिबात चिटकत नाही. तर डोसा बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा. अत्यंत साधी सोपी पण खास टीप नंबर 20, चहा करताना चहापत्ती ही पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच त्यामध्ये टाका. त्यामुळे चहाला छान असा रंग येईल व चहा आपला दाटसर देखील होईल. टीप नंबर 21, भाकरीचे पीठ जुने झाले असेल तर भाकरी नीट व्यवस्थित थापता येत नाही. यासाठी पाणी गरम करा व त्यात पीठ मळून घ्या. टीप नंबर 22, एखाद्या दिवशी बटाट्याची भाजी उरली असेल किंवा शिल्लक राहिली असेल तर त्यात थोडे बेसन पीठ घालून परतून घ्यावे आणि गव्हाच्या पिठात हे सारण भरून त्याचे छान असे पराठे बनवावेत. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी व कामी येईल अशी टीप नंबर 23, स्वयंपाकघराच्या किंवा किचनच्या कानाकोपऱ्यात बोरिक पावडर टाकल्याने घरामध्ये किंवा किचनमध्ये झुरळे येत नाहीत. टीप नंबर 24, सफेद कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. तर तुम्हाला पण केस गळतीची समस्या असेल तर ही टीप ट्राय करा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.